नमस्कार मंडळी, मी प्रतीक पाटील आणि तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज बरेच दिवसातून चाललोय आम्ही रॉड फिशिंग करायला. बघा सोबत निसर्ग आहे आणि अतुल आहे. तर आज आम्ही जाणार आहोत मांडवा जेटीला. तर आज बघूया आपल्याला रॉडला किती काय काय मच्छी भेटते. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला दाखवतो. बघा फायनली आम्ही पोचलो मांडवा जेटीला. जुनी जेटी आहे आणि तिकडे ती बोंडणी आहे. तर आता आम्ही इथे रॉड फिशिंग करणार आहोत. मित्रांनो आपल्या रॉडला ना काहीतरी लागलेलं आहे, बघूया आपण काय लागलं. छोटासा ढोमा लागलेला आहे. पहिली बोनी झालेली आहे आपली. हा बघा एकदम छोट्या साईजचा आहे आणि त्याला निसर्गाला पण लागला तिकडं. बघा काय रे, आहे काय गेला नाही, आला आला. हा बघा निसर्गाला पण एक ढोमा लागलेला आहे, मस्त साईजचा. वरती कर, अरे नाही दिसत, वर कर अजून. हा हा बघा अजून एक आलेला आहे. कलर बघ कसला भारी आहे, सोना सोना.
थांब थांब. सोन्याचा डोमा, सोन्याचा.
आणि हा बघ आपल्याला अजून एक डोमा लागलेला आहे,
2 किलोचा.
छोट्या साईजचा आहे बघा, एकदम छोट्या साईजचा आहे, मोठी साईज मिळते.
हा बघ, काय आलाय काय? आलाय. अरे वा, हा बघा निसर्गाने बघा कसला एकदम भारी मोठ्या साईजचा डोमा
कर.
तिथं तिथं एक नंबर
मस्त.
एक आपल्याला लागलेला आहे. पाण्यात हा बघा, हा अजून एक लागलाय. हा काला आहे, काला काला डोमा लागलाय. हा बघा, साईज एक साईजच आहे, छोटी साईज. पण रॉड फिशिंगला गेलेलो आणि आपल्याला ढोमी बघा किती भेटली. बघा आज आपल्याला एवढी ढोमी भेटली. तर आपल्या एका जेवणाचा झालेला आहे मस्तपैकी. आणि जर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असतील तर सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.